आला रे आला, आला रे आला, हे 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 हे.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता गणपती बाप्पाच्या आगमनाला काही दिवस बाकी आहेत. आतापर्यंत आपण Nanded चे गणपती पाहिले, तर आज आपण पाहणार आहोत पुणे आणि नगरचे सुप्रसिद्ध गणपती. ते कसे आहेत, चला तर आपण पाहूया. इथे खूपच सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारचे गणपती आहेत. हा तर मला खूप जास्त आवडलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही रामललाची जी मूर्ती होती अयोध्यामध्ये, सेम तशीच ही मूर्ती आहे. आणि हा दगडूशेठ हलवाई आहे. एकदम सुंदर असे हे गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर खूप साऱ्या व्हेरायटीज आपल्याला पाहायला मिळेल. हा मोठा साईजमध्ये दगडूशेठ आहे. त्याच्यानंतर हा सिंहासनमध्ये बसलेले गणपती बाप्पा आहेत. याच्या मागे सिंहासन आहे आणि आरामशीर ते बसलेले आहेत गणपती बाप्पा. तर हे केशरी कलरचे एवढे सुंदर गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोनेरी रंगाचे याच्यामध्ये वर्क आपल्याला दिसत आहेत. यांची ज्वेलरी एकदम ओके मध्ये आहे आणि यांचे डोळे तर वा खूपच मस्त आहेत. खूप चांगल्या पद्धतीने यांची बैठक पण आहे, एकदम विश्रांतीत ते बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजून खूप सारे बाप्पा आहेत. एकीकडे सीता आहे तर एकीकडे राम आहे आणि हनुमानजी हात जोडताना आपल्याला दिसत आहेत आणि एकदम ओके मध्ये ते बाप्पा आपल्याला बसलेले पाहायला मिळत आहे. आणि मस्त असं सिंहासन त्यांचं आहे, एकदम पिंक कलरची त्यांची धोती आहे. आपल्याला अयोध्येचं मंदिर एकीकडे दिसत आहे तर एकीकडे रामललाची मूर्ती अतिशय सुंदर अशी आहे आणि गणपती बाप्पा तिथे मध्ये बसलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांची पर्पल कलरची धोती आहे आणि उपरणं त्यांचा ऑरेंज कलरचा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर छोटेसे जे उंदीर मामा आहेत ते आपल्याला लाडू खाताना त्या गणपतीवर दिसत आहेत. तर सगळ्यात जास्त आवडणारा गणपती म्हणजे लालबागचा राजा. तुम्ही पाहू शकता आपल्या समोर आहे. अतिशय सुंदर असे हे बाप्पा आहे, राजासारखे हे बसलेले आपल्याला दिसत आहेत आणि मोठ्याशा उंदीर मामावर बसत आहेत. असं वाटतंय की हे उंदीर मामा आता आपल्याकडे घेऊन येणार आहेत. 7 तारखेला हे गणपती आपल्याकडे येणार आहेत असं मला वाटतंय. त्यांची जी धोती आहे ती पिवळ्या रंगाची आहे, जे उपरणं जे आहे ते गुलाबी रंगामध्ये आहे आणि त्यांना मस्त असं गोल्डनने सजवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर एकीकडे पाहिलं तर हनुमान आहे तर दुसरीकडे रामलला आपल्याला दिसत आहेत आणि वरी राम मंदिर आहे आणि रामराज्य असं या गणपतीवर लिहिलेलं आहे. आणि एकीकडे माऊली लिहिलेलं आहे तर एकीकडे अयोध्यावासी असं लिहिलेलं आहे आणि एकदम सिंहासनावर अतिशय आरामात हे बाप्पा आपल्याला बसलेले पाहायला मिळत आहेत.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
मला तर गणपती बाप्पा खूप जास्त आवडलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
NamasteNanded, NamasteNanded, जीवा भावाचं नाव. NamasteNanded, गरजे आपले नाव. NamasteNanded.